अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सेवा निवृत्त झालेले आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा, थकबाकी मिळणार, सरकारचा निर्णय 29 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. स्वेच्छा निवृत्त झालेल्या आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा, थकबाकी मिळणार, सरकारचा निर्णय. महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये स्वेच्छा निवृत्त तसेच नियमित निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या थकीत वेतनाची रक्कम 11 कोटी 90 लाख सरकारमार्फत देण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. जे कर्मचारी स्वेच्छेने किंवा नियमित पद्धतीने निवृत्त झाले आहेत त्यांना आता वाट पाहावी लागणार नाही. ज्या कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत आहे त्यांना दिलासा मिळणार आहे. थकबाकीत ह्या गोष्टी मिळतील: महागाई भत्ता, DA, इतर काही मंजूर भत्ते, अलाउन्सेस. थकबाकीची अंमलबजावणी कशी होणार? संबंधित विभागांना निर्देश देण्यात आले आहे की पात्र कर्मचाऱ्यांची यादी तयार करा. त्यानुसार प्रत्येक विभागांना फंड दिला जाणार आहे. आवश्यक कागदपत्राची पडताळणी करून थकबाकीची रक्कम लवकरात लवकर अदा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. अर्ज प्रक्रिया: लाभार्थी कर्मचाऱ्यांनी संबंधित विभागात लिखित अर्ज सादर करावा लागेल. अर्जात खालील माहिती आवश्यक असेल: एकूण सेवाकाल, निवृत्तीची तारीख, थकीत वेतन व भत्त्याची तपशील. कागदपत्राची पडताळणी झाल्यानंतर रक्कम अदा करण्यात येईल. अजून काही महत्त्वाच्या काय बाबी. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागण्यानंतर घेतलेला आहे. सकारात्मक टप्पा आहे. सर्व विभागांना हे आदेश दिले आहेत की ठराविक वेळेत सर्व थकबाकीची देयक पूर्ण करावे. पेन्शन, ग्रॅज्युएटी आणि इतर निवृत्तीवेतन लाभ देखील योग्य प्रकारे मिळावेत यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. दिनांक 27 मे रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निवृत्त स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकी मंजूर करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सहाव्या वेतन आयोगाच्या थकबाकी मंजूर सदर मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्य हातमाग महामंडळ नागपूर महाराष्ट्र राज्यामधून निवृत्त 195 कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आलेली आहे. या संदर्भात माहे जुलै 2024मध्ये झालेल्या बैठकीत सदर कर्मचाऱ्यांना थकबाकी देण्याची मागणी करण्यात आलेली आहे होती, परंतु महामंडळाची आर्थिक स्थिती कमकुवत असल्याचे याबाबत अनुदान उपलब्ध करून देण्यात आलेले नव्हते. परंतु सदर मंत्रिमंडळ बैठकीत सदर 195 निवृत्त स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी प्रस्ताव देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. या निर्णयानंतर निवृत्त कर्मचाऱ्यांना 1/4/2006 ते दिनांक 25/11/2014 या काळातील सहाव्या वेतन आयोगाची थकबाकीकरिता तब्बल 11,90,69,463 रुपये इतकी रक्कम वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे.